वंचितचे उमेदवार prafulla lodha यांनी शरद पवारांवर टीका केली आहे. राष्ट्रवादीमध्ये काम करूनही पवारांनी रावेर लोकसभेची उमेदवारी नाकारली असं त्यांनी म्हटलेलं आहे. शरद पवारांना त्यांच्या कर्माची फळं मिळत आहेत असं वक्तव्य prafulla lodha यांनी केलंय. थेट शरद पवारांवर prafulla lodha यांनी टीका केलेली आहे. शरद पवारांनी अल्पसंख्याक माणसावर अन्याय केला असं विधानही लोढा यांनी केलंय. वंचितचे उमेदवार आहेत prafulla lodha आणि जनतेच्या मताची किंमत न करणाऱ्या प्रस्थापित पुढाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देऊ अशी प्रतिक्रिया prafulla lodha यांनी दिली आहे आणि त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी यांनी.
जळगाव लोकसभेत आता तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. भाजपने महाविकास आघाडीने आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि आता वंचित बहुजन आघाडीकडून देखील prafulla lodha यांना उमेदवारी देण्यात आलेली आहेत आणि ते आपल्यासोबत आहेत. आपल्याला वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळाली आहे, काय नेमक्या भावना आहेत?
मी सर्वप्रथम आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व देशवासियांना आंबेडकर जयंतीच्या सर्व शुभेच्छा देतो आणि प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी जो माझ्यावर उमेदवारी देऊन विश्वास दाखवलेला आहे तो प्रत्येक जनतेसाठी, प्रत्येक समाजासाठी हितकारक असा मी काम करेल व जनतेच्या प्रत्येक सुखादुखात मी सहभागी राहून जनतेच्या भल्याचा विचार करून जनतेच्या सोयीसाठीच मी काम करेल.
जळगाव शहराचा जर विकास आपण बघितला तर गेल्या अनेक वर्षांपासून तो रखडलेला आहे असं जनतेचं मत आहे. तुम्ही जर उमेदवारी तुम्हाला जाहीर झालेली आहे, तुमचं नेमकं काय विजन आहे? जळगाव लोकसभा मतदारसंघाचा हा जो विकास आहे हा तुम्ही कशा पद्धतीने करणार आहे, काय नेमका अजेंडा आहे?
जळगाव लोकसभेमध्ये जे प्रस्थापित पुढारी आज आहे तेव्हापासून या जळगाव जिल्ह्याचं शैक्षणिक, आरोग्य, कृषी, MIDC सर्व विषयामध्ये जळगाव जिल्हा हा सगळ्यात मागे गेलेला आहे. उत्तर महाराष्ट्रात जो जळगाव जिल्हा एक नंबरमध्ये जायला पाहिजे तो आज सगळ्यात मागे, कारण बदनाम करून ठेवलेला जळगाव जिल्हा आहे. ह्या पुढाऱ्यांनी हा जिल्हा बदनाम केलेला आहे आणि याचा दोष ही जनता भोगते, तर हे दूर करण्यासाठी माझी उमेदवारी आहे.
आपण जर बघितलं तर भाजपकडून स्मिता वाघ यांना उमेदवारी दिलेली आहे, महाविकास आघाडीकडून देखील तगडे उमेदवार रिंगणात आहे. तर तुम्ही नेमकं या तिरंगी लढतीकडे कसं बघता?
सगळ्यात आधी तर लढतच नाही आहे, कारण ही जनता मला निवडून देणार आहे आणि तुम्ही बाकीचे उमेदवार म्हणताय ते अजून शेवटपर्यंत राहता का नाही, फॉर्म भरून ते फायनल होता का नाही हेच अजून निश्चित नाही, परंतु माझी उमेदवारी 100% फायनल आहे.
आपण बघितलं असेल की आपण राष्ट्रवादीत होतात, आता वंचित बहुजन आघाडीकडून आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे. नेमकं काय घडलं की आपण वंचितकडून आपल्याला उमेदवारी?
मी प्रस्थापित पुढाऱ्यांना, हे प्रस्थापित पुढारी जनतेचे जे हाल करतात, जे लोकांना झुजवतात, ज्या मताची किंमत ते करत नाही, ज्या जनतेने निवडून दिलं त्या जनतेच्या कामासाठी हे लोक काम करत नाही, हे सर्व माझ्या डोळ्यासमोर आलं, हे सर्व अनुभवाला, म्हणून मी प्रकाशजी आंबेडकर साहेबांना विनंती करून जळगाव लोकसभेची उमेदवारी जनतेच्या सेवेसाठी घेतलेली आहे.
सचिन गोसावी, pudhari news, Jalgaon.